नमस्कार मंडळी, आपल्या इथं शेतकरी आलेले आहेत, त्यांना पहा इथं काय काय दिलेलं आहे. अं, भाऊ, तुमच्या सोयाबीनला काय झालं होतं?
तणनाशक आहे सर आयरियस.
कोणतं तणनाशक मारलं होतं? आयरिस नावाचं तणनाशक मारलं तर पिकाची वाढ होत नव्हती, म्हणून त्यांना हे एवढे औषधं दिले. पहा, कीटकनाशक दिलेलं आहे, त्यानंतर हे डी ए पी दिलेलं आहे पावडर फॉर्ममध्ये, रेमेडी दिलेला आहे, त्यानंतर एम पंचेचाळीस दिलेला आहे आणि हे एक सोलुसमिक्स नावाचा घटक दिलेला आहे. आता ॲक्च्युअलमध्ये वाढ करासाठी कोणते घटक पाहिजे असते हे पहिले समजणं गरजेचं आहे. बरं, हे बिल किती रुपयात झालं होतं टोटल?
एकवीसशे सत्तर.
एकवीसशे सत्तर रुपयाचं बिल वीस पंपाचं झालेलं आहे. परंतु हीच गोष्ट तुम्ही दोन दिवसाआधी जर माझा व्हिडिओ पाहिला असेल, गाजीपूरचे खरतडे म्हणून आहे, त्यांचा व्हिडिओ जर तुम्ही दोन दिवसाआधी पाहिला, फक्त चारशे पन्नास रुपये प्रति एकर, म्हणजे दोन एकराचा खर्च फक्त नऊशे रुपयात आपण त्यांचं पीक क्लिअर करून दिलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर भाऊ आलेले आहेत, म्हणून भाऊ आपल्याकडे फक्त दाखवायला आले. हे अशा पद्धतीचं सगळं दिलेलं आहे आणि भाऊ आपल्या इथं आले होते. आपलं काम आहे की त्यांना आता हे समजावून सांगणं की नेमकं काय केलं पाहिजे. तर तुमचा ज्या पिकाला बसलेला जो शॉक आहे तो शॉक फक्त निघते Agri Power अमृत आणि कॅल्शियम नायट्रेट. कॅल्शियम नायट्रेट होते दीडशे रुपयाचं आणि Agri Power अमृत होते एक लिटर फक्त हजार रुपयाचं, म्हणजे तुमचे तीस पंप तयार होतात, म्हणजे साधारण चार ते पाच एकर होते. म्हणून एका एकराचा जर खर्च आपण पकडला दीडशे रुपयात कॅल्शियम नायट्रेटमध्ये तुमचे साधारण दोन एकर सोयाबीन होते किंवा दोन एकर पीक होते आणि एक लिटर आपलं अमृत, तर ते समजा अर्धा लिटर जर आपण एकरी अर्धा लिटर पडत नाही, कारण एका एका लिटरमध्ये तीस पंप म्हणजे एकरी हार्डली चार ते पाच पंप पडतात, पाच पंप, पाच किंवा सहा पंप. तीनशे रुपयाचं अमृत लागत आहे एकरी आणि दीडशे रुपयाचं कॅल्शियम नायट्रेट. दीडशे रुपयाच्या कॅल्शियम कॅल्शियम नायट्रेटमध्ये दोन एकर होते, त्यामुळे ते पंच्याहत्तर रुपयाचंच कॅल्शियम नायट्रेट आणि म्हणजे तीनशे पंच्याहत्तर रुपयात तुमचं एकरभर पीक होते. रिपीट जर स्प्रे केला तर तीनशे आणि तीनशे सहाशे म्हणजे साडेसातशे रुपयात तुमचे दोन जर स्प्रे केले शंभर टक्के तुमचं पीक वाढते, हाईट घेते पीक आणि तुम्हाला जी अपेक्षा आहे त्या अपेक्षाही सुद्धा पूर्ण करते. म्हणून म्हणजे तुम्हाला जर असं फसायचं नसेल तर मी काय सांगितलं ते आवर्जून जाणून घ्या आणि त्या पद्धतीने स्प्रे करा. धन्यवाद, धन्यवाद दादा.